नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे गुढीपाडवा. तर आज काही रेसिपी नाही, तर आज आपण पाहूया आता गुढीपाडव्यानिमित्त तोरण आंब्याच्या पानाचे. जर झेंडूची फुलं नसतील तर नुसते आंब्याच्या पानाचं कसे तोरण बनवायचं ते पण दोन प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ना तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे पानं हे करून एक प्रकार आणि नंतर दुसरा एक प्रकार नंतर दाखवते. तर इथे मी आंब्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता ना आपण ह्याचे ना कात्रीच्या साह्याने ना त्याच्या पानांचे ना असं कट करून घ्यायचं. त्याच्या जी मधली शिर आहे ना ती तशीच राहून द्यायची आणि दोन्ही साईडनं कट करायचं आणि निम्म्यापेक्षा जास्त कट करायचं, म्हणजे पानाच्या निम्म्या भाग आहे ना त्याच्यापेक्षा जास्त कट करायचं अशा प्रकारे. आणि तर काय काय वेळेस झेंडूची फुलं नसतात ना, मग त्यावेळेस असं नुसते आंब्याच्या पानाचं पण तोरण खूप छान दिसतं. आता गुढीपाडव्याला आज खूप छान वाटतं. आणि तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे त्याला त्यामधल्या शिरमधून घेऊन त्याला ओव हे केलं आहे, ओढून घेतलेलं आहे. जास्त पण ओढायचं नाही, नाही तर पान फाटू शकतं. आणि पान ना मऊ बघून घ्यायचं, तशी कडक पान घ्यायचं नाही, नाहीतर ते फाटतं पान असं अशा प्रकारे. आणि आता जे वरचं देठ आहे ना ते थोडंसं कट करायचं. मी अशाच प्रकारे ना सर्व करून घेतलेले आहेत. आधी तुम्हाला दाखवण्यासाठी एक केलं, आणखीन एक दाखवते तुम्हाला. कट केलं पान आपण आणि नंतर शिराच्या पामधून घालून असं ओढून घ्यायचं आहे ह्या साईडनं आणि दुसऱ्या साईडनं पण अशा प्रकारे. आणि त्याचं देठ आहे ना थोडंसं कट करायचं, निब्बर राहतं ते वरच्या साईडचं जरा, आणि खूप मोठं होईल. आणि ते वेज आहे ना त्याच्यातून आतमध्ये थोडंसं दांडा घालायचं आणि असं ओवण्यासाठी त्याला असं हे करायचं आणि स्टेपलरने पिन मारून घ्यायची तिथं, म्हणजे ते निघत नाही अशा प्रकारे. तर मग मी अशाच प्रकारे सर्व करून घेते. बाकीचे आहेत त्याला पण कट करून द देठ त्याचं. अशीच पिन लावून घ्यायचे. मग मी अशाच प्रकारे सर्व पानं करून घेतले, स्टेपलरने पिना मारून घेतल्यात. आता ह्याला ना आपण दोऱ्याच्या साह्याने ओ सुई दोऱ्याने ओ ओवलं का नाही ते असं इकडे इकडे जाऊ शकतं. मग आपण गाठी द्यायच्या त्याला, म्हणजे ते एका जागेवरून हलत नाही, ते तसंच राहतं. तर तुमच्याकडे जर जाड दोरा असेल तर घ्या, माझ्याकडे नव्हता म्हणून साधाच दोरा मी दुहेरी घेतला आणि त्याला अशा गाठी द्यायच्या प्रत्येक ह्याला थोड्या थोड्या अंतरावर.
आपण विजयादशमीला, गुढीपाडव्याला, दिवाळीतल्या पाडव्याला असे घराला तोरण आंब्याचं आणि झेंडूच्या फुलाचं तोरण करतो. त्याचा मान पण आहे, ते एक मांगल्याचं प्रतीक आहे आणि शुभ मानलं जातं. पण काय काय वेळेस झेंडूची फुलं नाहीत भेटली तर नुसते आंब्याच्या पानाचं अशा प्रकारे तोरण करायचे आहे. दोन प्रकार दाखवते मी, दोन तोरण केलेले आहेत. दुसरं पण खूप सोपं आहे याच्यापेक्षा. तर आपलं तोरण तयार झाले, तुम्ही पाहू शकता. हे असंच आपण दरवाजाला लावू शकता. तर खूप छान दिसत आहे. आणि आंब्याची पानं हिरवी असतात, त्याने दिसायला पण छान असतात आणि ते इतर पानांपेक्षा जास्त दिवस हिरवेगार राहतात, तसे सौ लवकर सुकत नाहीत. मग त्याच्यामध्ये खूप छान पण दिसतं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर एक तोरण तयार झालं. आता आपण दुसरं तोरण कसं तयार करायचं ते पाहूया. तर आता आंब्याचं पानं आपण स्वच्छ धुवून आधीच घेतलेले आहे, धुवते असते म्हणून. आणि आता हे याला पण आपलं स्टेपलर लागेल. तर आंब्याच्या पानाचं ना आता याचं पूर्ण देठ काढायचं अशा प्रकारे आणि दुमडून पाठीमागटल्या साईडला असं दुमडून पिन मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला ओवता यावं ते मध्ये त्याच्या सुई दोऱ्या सुई घालून मधून ओवता यावं. मी अशाच प्रकारे सर्व पानं करून घेतलेत. तर तुम्हाला जर दोऱ्यात ओवायची असतील तर तुम्ही थोडंसंच दुमडू शकता आणि तुम्हाला जर असं सुतुळी असते ना ते जाडमधून त्याच्यात ओवायचं असेल तर तुम्ही जरा जास्त दुमडू शकता, म्हणजे वेज मोठं व्हावं त्या हिशोबाने. आणि सुई दो दोरा जर ओवायचा असेल तर सुईत ओवू शकता आणि सुतळीला दाबण लागतं, ते दाबणात तुम्ही ते ओवू शकता. आणि इथं मी हळदी आणि कुंकवाचं ना असं हे करून घेतले, पाण्यात ओलं करून घेतले. आपण पानाला ना आता ते नुसती पानं असे कसं तरी दिसते ना, आपण झेंडूची फुलं नाहीत म्हणून हळदी आणि कुंकू हे पण शुभच आहे आणि ते पण मांगल्याचं प्रा प्रतीक आहे. तर मग त्याचे आपण बोटं प्रत्येक पानाला अशा हळदी कुंकाची बोटं हे करून घेऊ. शुभ मानलं जातं हळदी कुंकू पण, जितकं झेंडूचं फुल आणि आंब्याचं पान शुभ मानलं जातं आणि एक मांगल्याचं प्रतीक आहे, तसंच हळदी कुंकू पण शुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मात. तर मी अशाच प्रकारे सर्व पानांना पिना मारून घेतल्या, सर्व पानांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता मी ना त्याला ओवून घेते. तर खूप छान दिसतं ओवल्यानंतर. तर असं ना सुई दोरा मोठं जर वेध झालं असेल तुमच्या तर असं डायरेक्ट पण सुतळी तुम्ही त्यातून घालून अशी पाठीमागातल्या साह्याने काढू शकता तशा प्रकारे. तर खूप सोपं साधं आणि सोपे प्रकारचे आपले हे तोरण झाले तयार दोन्ही पण. मग कसे वाटले तुम्हाला माझे हे तोरण ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी चॅनलला माझे सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असं तोरण करून पहा जर फुलं नसतील तुमच्याकडे तर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.